महाविकास आघाडीकडून महिलांवरील अत्याचारांच्या विरोधात पुण्यात खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले पुण्यातील अलका चौकात हे आंदोलन करण्यात आले आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्रात आपल्या रोज अत्याचार होत असताना सत्ताधारी मात्र याकडे केवळ राजकारणाच्या दृष्टिकोनातून बघत आहे ज्या गृह विभागाकडे आपल्या संरक्षणाची जबाबदारी आहे मात्र त्याच सरकारकडून पुण्यात सामूहिक अत्याचार प्रकरणात कोणताही निर्णय घेतला जात नाही गृहमंत्र्यांना एकदाही या ठिकाणी येऊन पाहणी केली नाही आणि निषेध आला तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी आंदोलनात करण्यात आली आहे यावेळी सरकार विरोधात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली सुप्रिया सुळे काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांच्यासह तिन्ही पक्षांचे शहराध्यक्ष तसेच अन्य नेते सहभागी झाले होते

प्रचंड अस्वस्थता करणारी आणि मी तिथली लोकप्रतिनिधी त्याच्यामुळे मला इतका असं वाटतंय की असं कसं आपल्या भागात झालं मागच्या आठवड्यात पिण्यात पण तशी घटना झाली बापदेव घाटात झाली हे थांबतच था था नाहीये आणि याला जबाबदार कोण आहे तर ह्या सरकारचं निष्क्रिय काम आहे आणि जोपर्यंत बापदेव घाटातल्या मुलीला न्याय मिळत नाही आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि त्यातून आज आणखीन एक बातमी आली की ज्या पोलीस स्टेशन मध्ये पोलीस असतात त्यालाच अटॅक केला अशी बातमी आज वर्तमानपत्रात आहे आणि योगायोग बघा ज्या मिर्जापूर टीव्ही सिरियल मध्ये असतात त्याच्या पण मुन्नाच नाव आणि यांचं पण मुन्नाच नाव काहीतर पुण्यामधली लॉ अँड ऑर्डर आणि राज्यातली लॉर्डर पूर्णपणे कोलॅप्स झालेली आहे वर्दीची भीतीच राहिली नाही मला पुण्याच्या पोलीस आणि महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे फार कष्ट करून आमची मुलं ती परीक्षा देऊन इमानदारीनी पास होऊन मेरिट वर पास होतात त्यामुळे पोलीस आपले चांगलेच आहेत प्रॉब्लेम पोलिसांमध्ये नाहीये प्रॉब्लेम मंत्रालयात आहे कारण का मंत्रालय नीट चालत नाही सगळ्यांना वाटतं की मंत्रालयातून काही कॉम्प्रोमाइज होतात म्हणून आज वर्दीची भीतीच लोकांना राहिलेली नाही म्हणून आज महिलांवरचे आणि नागरिकांवरचे जे अडचणी आहेत त्या वाढलेल्या आपल्याला संपूर्ण राज्यात दिसत आहेत राजीनाम्याची मागणी करताय पण त्यांच्याकडून हा गृहमंत्र्यांचा अर्थातच मी गेले एक सव्वा वर्ष तुम्ही बघा डेटा स्पीक्स लावडर तुम्ही डेटा बघा मी कधीही वैयक्तिक देवेंद्रजींवर टीका केली नाही आणि करणारी नाही मला एकच विनम्रपणे देवेंद्रजींना प्रश्न विचारलाय की महाराष्ट्र सरकार तुमचं केंद्र सरकार तुमचं दोन्ही ठिकाणचा डेटा सांगतो की महाराष्ट्राचा क्राईम रेट वाढलेला आहे मग याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची नाही तेच गृहमंत्री आहेत ना या राज्याचे त्यांना उत्तर द्यावं लागेल की या क्राईम रेट का वाढतोय लोक पोलिसांची भीती का नाहीये वर्दीचीच भीती राहिली नाहीये कुणाला गृहमंत्री घटना घडल्यानंतर स्वतः सूत्र हातामध्ये घ्यायचे आणि सगळं सांभाळायचे होत नाही तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे ना तुम्ही पालकमंत्र्यांना विचारलं पाहिजे तुम्ही गृहमंत्र्यांना पण विचारलं पाहिजे मी तर रोजच विचारते कारण का मी एक महिला आहे नागरिक आहे एक आई आणि लोकप्रतिनिधी आहे आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते या राज्यामध्ये तर लोकप्रतिनिधी म्हणून माझा अधिकार येतो कुठल्याही लेखीवर जर अशी वेळ येत असेल तर सरकारनी जबाबदारी घ्यायला नको काय करतात गृहमंत्री या राज्याचे त्यांनी तातडीने यायला नको बापदेव गातात यांना इलेक्शन मध्ये लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक कार्यक्रमाला का जायला वेळ आहे पण त्यांना ज्या पीडित आहेत त्यांच्यासाठी वेळ नाही या सरकारला पालकमंत्री जबाबदारी नुसते पालक पालकमंत्री नाही महाराष्ट्र सरकार झटकते काय केलं या महाराष्ट्र सरकारने अशा वर्करचं आंदोलन तुमच्या चॅनलवर आज आहे मी बघितलं सकाळी त्यानंतर कंत्राट्यात सगळे कॉन्ट्रॅक्टर रस्त्यावर चाळीस हजार कोटी रुपयाची बिल भरले व पैसे गेले कुठे चाळीस हजार कोटी का जवाब देना पडेगा या सरकारला चाळीस हजार कोटी रुपयाचे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिले मग ते चाळीस हजार कोटी कुठे गेले काँग्रेस म्हणजे हरियाणा आणि जम्मू काश्मीरचे कल हाती आहेत सुरुवातीला भाजप आहे ती पुढे लागलेली आहे तर तुमचं काय निरीक्षण मला असं वाटतं चार वाजेपर्यंत आपण थांबूया पूर्ण निकाल क्लिअर झाल्यावरच बोलणं संयुक्त त्याचे परिणाम काही महाराष्ट्राच्या राजकारणावर किंवा स्टेट इलेक्शन आहे प्रत्येक इलेक्शनची वेगळी कारणं असतात त्याच्यामुळे एक कलेक्टिव्ह नाही अर्थातच परिणाम थोडा तो होतोच एकामेकांच्या इलेक्शनचा पण मला असं वाटतं चार वाजेपर्यंत आपण वाढ बघूया पूर्ण क्लिअर होते नाहीये आज सरकार बदलण्याची गरज का आहे कारण हे सरकार भ्रष्टाचारी आहे यांच्यामुळे महागाई वाढली आहे आणि बेरोजगारी तर वाढलीच आहे ना पुणे जिल्ह्यामधले किती प्रोजेक्ट असे आहेत जे दुसऱ्या राज्यात गेलेत फॉक्सकॉनचा जो जी इन्व्हेस्टमेंट चाकणला येणार होती ती गेली नहीं दूसरा की नाही दुसऱ्या राज्यात पुण्यामध्ये तुमच्याच चॅनलवर रोज क्राईम तुम्ही दाखवता की नाही ड्रग्ज असू दे महिला सुरक्षितता असू दे हिट ची केस असू दे मग महागाई वाढलीय का नाही घरी जाऊन बायकोला विचारा कि तेलाचा भाव वाढलाय का नाही आणामध्ये कापूर आरती करतात ना रोज साजरी मग त्याच्यात कापूरची किंमत बघा जरा जाऊन कोणी प्रचंड महागाई प्रचंड बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार हा हद्द पार करायचा असेल तर यावेळीच आपल्याला सरकार बदलावंच लागणार नाही प्रवीण माने जगदाळे असेल किंवा भरत शाह असेल हे कुठेतरी भरत शाह आणि जगदाळेचं माझं कालही बोलणं झालंय आजही बोलणं झालंय आणि मी कालही चॅनल वर बोलले होते की प्रवीण माने जगदाळे आणि शाह भरतभाई या सगळ्यांचे माझे कौटुंबिक संबंध आहेत त्यांचा मान सन्मान करायची नैतिक जबाबदारी सुप्रिया सुळेची त्याच्यामुळे आणि मान्यांना पण भारतीय जनता पक्षाने काय दमदाटी त्या काळात लोकसभेला केली उभ्या महाराष्ट्राने पाहिले माझ्या माझ्या बरोबर होते माने कुटुंब त्यानंतर त्यांना एक फोन आला त्यांचा मोठा व्यवसाय त्या व्यवसायाला व्यवसा दमदाटी करण्यात आली त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षाचा प्रचार केला त्यांना करायची इच्छा नव्हती पण काय करतील धडपशाहीच एवढी आहे भारतीय जनता पक्षाची भारतीय जनता पक्षांनी फोन केला माने धमकी दिली आणि माझ्या विरोधात प्रचार करायला लावला त्यांना हे एक गोष्ट दुसरी जगताळे आणि